आजच्या चिंतनात आपलं स्वागत. आज आपण ज्ञानेश्वरीतल्या एका खूप महत्त्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत, तेरावा अध्याय, क्षेत्र-क्षेत्रज्ञ विभाग योग.
नमस्कार.
हो, हा अध्याय म्हणजे अ, ज्ञानाचा पायाचे असं म्हणायला हरकत नाही.
हो, असं का?
कारण यात भगवंत स्वतः अर्जुनाला आणि अर्थातच आपल्यालाही आपण नक्की कोण आहोत ह्या प्रश्नाच्या उत्तराकडे नेतात. म्हणजे शरीर आणि आत्मा यांचं नेमकं स्वरूप काय आहे हे स्पष्ट करतात.
अच्छा.
आणि आपल्याकडे आज याच विषयावरच्या ज्ञानेश्वरीतील काही ओव्या आणि त्यांचं स्पष्टीकरण आहे. आपण हे शब्द नेहमी ऐकतो, क्षेत्र, क्षेत्रज्ञ, आत्मा, परमात्मा.
हो.
पण त्यांचा नेमका अर्थ काय, त्यांचं नातं काय आहे एकमेकांशी, आणि मुख्य म्हणजे हे सगळं ज्ञान आपल्या रोजच्या जगण्याला कसं लागू होतं, हे जरा सोप्या भाषेत समजून घ्यायचा आपला आजचा प्रयत्न आहे.
ला कसं आणायचं याचं मार्गदर्शनही केलं आहे. तर आपण हेच बघूया की हे शरीर म्हणजे ज्याला क्षेत्र म्हटलंय ते नेमकं काय आहे आणि आत्मा म्हणजे क्षेत्रज्ञ तो याहून वेगळा कसा आहे आणि मग परमात्मा या सगळ्याच्या पलीकडे कसा आहे.
हम्म. बरोबर. चला तर मग ज्ञानेश्वर माऊलींनी उलगडलेल्या या ज्ञानात जरा खोलवर शिरूया आणि बघूया की हा क्षेत्र क्षेत्रज्ञाचा भेद आपल्या विचारांना काय नवी दिशा देतो. सुरुवात क्षेत्रापासून करूया का?
हो.
भगवंत म्हणतात, इदम शरीरम कौंतेय क्षेत्रमित्यभिधीयते. अर्जुना, या शरीराला क्षेत्र म्हणतात. तर हे क्षेत्र म्हणजे काय? फक्त आपलं हे दिसणारं शरीर?
नाही नाही, त्याहून बरंच काही जास्त आहे. क्षेत्र या शब्दाचा अर्थ आहे जागा किंवा शेत.
शेत.
हो. भगवंत म्हणतात हे शरीर म्हणजे कसं शेत आहे जिथे आपण आपल्या कर्मांची पेरणी करतो आणि मग सुखदुःखाची फळं भोगतो. जन्ममृत्यूचा जो फेरा आहे तो याच शेतात चालतो. पण यात फक्त आपलं स्थूल शरीर नाहीये.
अच्छा, मग अजून काय काय येतं या क्षेत्रात?
हां, पंचमहाभूत आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, ज्यांनी हे शरीर बनलंय.
बरोबर.
मग दहा इंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, त्यानंतर मन आणि बुद्धी, आणि एक महत्वाचा घटक अहंकार, म्हणजे मीपणाची जी भावना आहे ती.
हम्म.
यासोबतच शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे विषय, आणि मग येतात महत्वाचे विकार, इच्छा, द्वेष, सुख, दुःख. संघात म्हणजे या सगळ्यांचा समूह, चेतना म्हणजे जाणीव आणि धृती म्हणजे धारणाशक्ती. हा सगळा पसारा म्हणजे क्षेत्र.
बाप रे, म्हणजे हे क्षेत्र तर खूपच मोठं आहे. फक्त शरीर नाही तर आपले विचार, भावना, इच्छा, अहंकार सगळं काही यात आलं.
अगदी.
ज्ञानेश्वरीमध्ये याचं वर्णन कसं आहे? एखादा दृष्टांत आहे का ज्यामुळे हे अजून सोपं वाटेल?
हो, माऊलींनी खूप छान उदाहरणं दिली आहेत. ते म्हणतात जसं एखादं शेत असतं ना, त्यात मालक वेगवेगळी पिकं घेतो. कधी चांगलं येतं, कधी येत नाही, कधी कीड लागते. पण शेत स्वतः ते फक्त या सगळ्या बदलांना जागा देतं. ते कधी सुपीक होतं, कधी नापीक, पण ते आहे तसंच राहतं. बदल पिकांमध्ये होतात.
अच्छा, म्हणजे आपलं शरीर आणि मन हे त्या शेतासारखं झालं, ज्यात सुख दुःख, राग लोभ असे अनुभवरूपी पिकं येतात आणि जातात. शरीर मन सतत बदलतं राहतं.
अगदी बरोबर. आणि महत्वाचं काय की हे क्षेत्र जड आहे, विकारी आहे, नाशवंत आहे. ते स्वतःला जाणू शकत नाही.
म्हणजे शेताला स्वतःची जाणीव नसते?
नाही, त्याला काय माहीत की माझ्यावर काय पिकते. ते फक्त एक आधार आहे, माध्यम आहे. म्हणूनच माऊली म्हणतात तसं की हे क्षेत्र ते आहे ज्याला नाव रूपाचा क्षीण येतो, जे विकारांना जागा देतं आणि जे नाशवंत आहे.
हम्म, इथेच मला ती ओवी आठवते, जे देखे क्षेत्राचा भेद तो जाणे सत्य उपदेश. म्हणजे जो या क्षेत्राचं शरीर, मन, बुद्धी, अहंकाराचं खरं स्वरूप जाणतो त्यालाच सत्य कळतं. पण इथे देखे म्हणजे फक्त पाहणं आहे का?
नाही नाही, इथे देखे म्हणजे केवळ डोळ्यांनी पाहणं नाही, तर विवेक बुद्धीने जाणणं, अनुभवणं. हा फरक फक्त बौद्धिक पातळीवर समजून नाही चालणार, तो प्रत्यक्ष अनुभवायला हवा.
अच्छा.
जसं आपण नकाशात पाहतो की हे गाव आहे, पण प्रत्यक्ष तिथे गेल्यावर अनुभव येतो, तसं हे जाणायला हवं. तर ही झाली क्षेत्राची गोष्ट. आता या क्षेत्राला जो जाणतो तिकडे वळूया, तो क्षेत्रज्ञ.
क्षेत्रज्ञ म्हणजे क्षेत्राला जाणणारा आत्मा.
बरोबर. भगवंत म्हणतात, एतद्यो वेत्ती तम प्राहु क्षेत्रज्ञ इति तद्विदः. म्हणजे या क्षेत्राला जो जाणतो त्यालाच ज्ञानी लोक क्षेत्रज्ञ म्हणतात. हाच आत्मा, जीवात्मा.
हम्म.
तो या शरीरात राहतो, या सगळ्या क्षेत्राच्या घडामोडी, सुख, दुःख, बदल अनुभवतो. पण गंमत म्हणजे तो स्वतः यांपैकी काहीच नाही.
मग त्याचं स्वरूप कसं आहे? तो कसा वेगळा आहे या क्षेत्रापेक्षा?
तो अगदी विरुद्ध स्वभावाचा आहे. क्षेत्र नाशवंत, क्षेत्रज्ञ अविनाशी. क्षेत्र बदलणारं, क्षेत्रज्ञ न बदलणारा, निर्विकार. क्षेत्र जड, क्षेत्रज्ञ चेतन, ज्ञानस्वरूप.
म्हणजे तो जन्म घेत नाही, मरत नाही.
कधीच नाही. तो नित्य आहे, शाश्वत, सनातन, शुद्ध. तो या शरीरात राहूनही शरीराच्या दोषांनी लिप्त होत नाही. तो फक्त साक्षी आहे.
साक्षी म्हणजे फक्त पाहणारा.
हां.
पण मग कर्माचं काय? कर्म तर याच शरीरात होतं ना, मग त्याचा परिणाम आत्म्याला भोगावा लागतो असं म्हणतात. जर आत्मा फक्त साक्षी आहे तर हे कसं?
हम्म हा मुद्दा थोडासा गहन आहे खरं तर, पण गीतेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या दृष्टीने पाहिलं तर आत्मा मूळतः कर्ता नाही आणि भोगताही नाही.
अच्छा.
पण जेव्हा तो अहंकाराशी, बुद्धीशी स्वतःला जोडून घेतो, म्हणजे मी शरीर आहे, मी हे करतोय असं मानायला लागतो, तेव्हा तो स्वतःला कर्ता आणि भोगता समजतो. ही जी अज्ञानानं पडलेली गाठ आहे ना, तीच बंधनाचं कारण आहे.
त्याचं मूळ स्वरूप तर साक्षीच आहे.
जसा आकाश आणि ढग.
अगदी. आकाशात ढग येतात जातात, आकाश बदलत नाही. तसा आत्मा शरीराच्या आणि मनाच्या अवस्थांचा केवळ साक्षी आहे.
याचं उदाहरण आहे का ज्ञानेश्वरीत?
हो, अनेक आहेत. माऊली म्हणतात, जसा दिवा घरात असतो, तो फक्त प्रकाश देतो.
हम्म.
त्या प्रकाशात कुणी चांगलं काम करतं, कुणी वाईट. दिवा कशातच नसतो, तो फक्त प्रकाशित करतो. तसा आत्मा देहात राहून सगळ्या इंद्रियांना, मनाला, बुद्धीला चेतना देतो, पण त्यांच्या कर्मांमध्ये लिप्त होत नाही. जसा सूर्य स्वतः जळत नाही, पण सगळ्या जगाला कामाला लावतो.
म्हणजे जो जाणे क्षेत्राचा भेद तोची मुक्त तोची सद्भेद. या ओवीचा अर्थ असा की जो हे जाणतो की शरीर वेगळं आणि आत्मा वेगळं, अलिप्त, तोच मुक्त होतो. ही जाणीवच मुक्ती.
अगदी. हा भेद नुसता डोक्याने समजून नाही, तर अनुभवाला आला की खरी मुक्ती. पण भगवंत इथे अजून एक खूप महत्वाची गोष्ट सांगतात. ते फक्त जीवात्म्याबद्दल बोलत नाहीयेत.
अजून काय?
ते म्हणतात, क्षेत्रज्ञं चापी माम विद्धी सर्व क्षेत्रेषु भारत. अर्जुना, सगळ्या क्षेत्रांमध्ये जो क्षेत्रज्ञ आहे ना, तो मीच आहे असं तू जाण.
म्हणजे?
म्हणजे प्रत्येक शरीरात जाणणारा जीवात्मा तर आहेच, पण त्या सगळ्या जाणणाऱ्यांच्या मुळाशी जो एक परम जाणणारा आहे, तो परमात्मा, तो मीच आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक शरीरातला आत्मा आणि हा परमात्मा ह्यात काय संबंध मग?
परमात्माच सर्वव्यापी आहे. तोच प्रत्येक जीवात्म्याच्या रूपाने प्रत्येक शरीरात स्वतःला प्रकट करतो. माऊलींनी खूप सुंदर दृष्टांत दिलाय. जसं एकच महाकाश आहे, पण मडक्यांमुळे किंवा घटांमुळे ते विभागल्यासारखं वाटतं.
हम्म.
घटाकाश, मठाकाश, पण घट फुटला की काय उरतं?
तेच एक महाकाश.
बरोबर. तसंच शरीर, मन, बुद्धी या उपधींमुळे एकच परमात्मा अनेक जीवात्म्यांसारखा दिसतो, पण तत्वतः तो एकच आहे.
इथे तो सूर्याचा दृष्टांत परत उपयोगी पडेल नाही का? एक सूर्य आणि अनेक भांड्यातली त्याची प्रतिबिंब.
अगदी बरोबर. प्रत्येक भांड्यात वेगळं प्रतिबिंब. पाणी हललं की प्रतिबिंब हलतं, भांडं फुटलं की प्रतिबिंब नाहीसं होतं. पण मूळ सूर्याला काही फरक पडतो का?
नाही.
तसाच परमात्मा या सगळ्या शरीरांमध्ये असूनही त्यांच्या सुखदुःखांपासून, जन्ममरणापासून अलिप्त आहे. तोच खरा अंतिम क्षेत्रज्ञ. म्हणून भगवंत म्हणतात, सर्व क्षेत्रांचा क्षेत्रज्ञ मी सर्व भूतांमध्ये व्यापून राही, असं त्याचं स्वरूप आहे.
हे खूपच म्हणजे उंचावणारं सत्य आहे. तर मग क्षेत्र म्हणजे शरीर आणि त्याचे विकार, जीवात्मा म्हणजे त्याला जाणणारा आणि परमात्मा म्हणजे सगळ्यांचा मूळ जाणणारा, हे स्पष्ट झालं. मग या अध्यायाच्या दृष्टीनं खरं ज्ञान कशाला म्हटलंय?
भगवंत अगदी स्पष्ट सांगतात, क्षेत्र क्षेत्रज्ञोहोर ज्ञानम यत्त ज्ञानम मतमम.
क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचं जे यथार्थ ज्ञान आहे तेच माझं मत खरं ज्ञान आहे. बाकी सगळी माहिती, सगळं पांडित्य या ज्ञानापुढे गौण आहे.
म्हणजे हे शरीर नाशवंत आहे, बदलणार आहे आणि मी म्हणजे आत्मा याहून वेगळा शाश्वत अविनाशी आहे, ही स्पष्ट जाणीव होणं हेच खरं ज्ञान झालं.
हो, पण हे ज्ञान इतकं महत्वाचं का मानलंय? कारण आपल्या बहुतेक सगळ्या दुःखांचं मूळ मी शरीर आहे या गैरसमजुतीत आहे. आपण स्वतःला शरीर समजतो तेव्हा शरीराचा त्रास तो माझा त्रास, शरीराचा मान तो माझा मान, शरीराचा मृत्यू तो माझा मृत्यू असं वाटतं.
हम्म.
आणि मग त्यातूनच भीती, चिंता, आसक्ती, द्वेष हे सगळं येतं. पण जेव्हा हे ज्ञान पक्कं होतं की अरे मी शरीर नाहीच, मी तर तो अविनाशी आत्मा आहे, तेव्हा या सगळ्या द्वंद्वांचा प्रभाव कमी होतो, आसक्ती सुटते, भीती कमी होते.
आणि हेच ज्ञान भगवंत अर्जुनाला कुरुक्षेत्रावर देत आहेत, जेव्हा तो लढायला तयार नाहीये, दुःखी आहे.
हो, ते हेच तर समजावत आहेत त्याला की अर्जुना, तू ज्यांच्यासाठी शोक करतोयस ते आणि तू स्वतःही केवळ शरीर नाही आहात, तुम्ही सगळे आत्मा आहात. आत्मा कधी मरत नाही. शरीर बदलतात जशी आपण कपडे बदलतो, त्यामुळे शोक करणं व्यर्थ आहे.
हम्म.
ही जाणीवच अर्जुनाला त्याच्या कर्तव्यासाठी पुन्हा उभं राहायला बळ देते.
म्हणजे हे ज्ञान फक्त तात्विक नाही, ते खूप व्यावहारिक आहे. आपल्या जगण्यावर थेट परिणाम करणार आहे. ज्ञानेश्वरीत म्हटले ना, जेणे जाणे आत्मस्वरूप तेची ज्ञान खरे स्वरूप, ते याच अर्थाने.
अगदी. आत्म्याचं स्वरूप ओळखणं हेच ज्ञानाचं खरं स्वरूप आहे. आणि माऊली पुढे हे ज्ञान कसं मिळवायचं तेही सांगतात. नुसती बुद्धी चालवून नाही मिळत ते.
अच्छा, मग कसं?
त्यासाठी काही गुणांची, साधनांची गरज आहे. माऊलींनी ज्ञानाची वीस लक्षणं सांगितली आहेत. खूप मोठी यादी आहे ती.
कोणती आहेत ती थोडक्यात?
हं? अमानित्व म्हणजे निरहंकारीपणा, अदंभित्व म्हणजे दांभिक नसणं, अहिंसा, क्षमा, सरळपणा, गुरुसेवा, शुद्धता, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रियांच्या विषयांबद्दल वैराग्य, अहंकार नसणं, जन्म, मृत्यू, म्हातारपण, रोग, दुःख यातले दोष पाहणं, अनासक्ती, पुत्र, पत्नी, घर यांच्याबद्दल आसक्ती नसणं, नेहमी समचित्त असणं.
बापरे, खूपच आहेत.
हो, आणि माझ्यामध्ये म्हणजे परमात्म्यामध्ये अनन्य भक्ती असणं, एकांत सेवन, लोकांमध्ये जास्त न रमणं, आत्मज्ञानात रमणं, तत्वज्ञानाचा अर्थ समजून घेणं. भगवंत म्हणतात हे सगळं म्हणजे ज्ञान आणि याच्या उलट ते अज्ञान.
यात भक्तीचा पण उल्लेख आहे, अनन्य भक्ती. म्हणजे ज्ञान आणि भक्ती यांचा संबंध कसा आहे?
ज्ञानेश्वरीचा हा खूप महत्त्वाचा पैलू आहे. माऊली ज्ञान आणि भक्तीला वेगळं मानतच नाहीत.
हं.
त्यांच्यासाठी ज्ञानाची पूर्णता भक्तीत होते आणि भक्तीची पूर्णता ज्ञानात.
हं.
हे जे वीस गुण सांगितले ना, ते फक्त नैतिक नियम नाहीत.
हं. मग?
ते आत्मज्ञानासाठी आपलं चित्त शुद्ध करायची साधनं आहेत.
हं.
आणि अशा शुद्ध चित्तातच परमात्म्याबद्दलची खरी भक्ती आणि आत्मस्वरूपाचं ज्ञान प्रकट होतं.
हं.
श्रद्धा आणि विवेक हे पण खूप महत्वाचे आहेत.
हं, बरोबर. म्हणजे पुन्हा एकदा त्या शेतकरी आणि शेतीच्या उदाहरणाकडे येऊया का?
हं.
या सगळ्या ज्ञानाचा सार त्यात कसा बसतो?
नक्कीच. शरीर हे क्षेत्र म्हणजे शेत.
हं.
त्यात पंचमहाभूत, इंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार, इच्छा, द्वेष ही सगळी माती, पाणी, खतं वगैरे आहेत.
हां.
कर्मानुसार सुखदुःखाची पिकं येतात आणि जातात.
हं. हं.
हे सगळं बदलणारं आहे, नाशवंत आहे.
आणि आत्मा?
आत्मा म्हणजे क्षेत्रज्ञ. तो शेतकरी, तो या शेतात काय काय घडतंय हे सगळं जाणतो, पाहतो. पण तो स्वतः शेत नाही. तो पेरणी करतो, फळं भोगतो, म्हणजे तादात्म्यामुळे कर्तेपणा भोगतेपणा घेतो. पण त्याचं मूळ स्वरूप या सगळ्याहून वेगळं, अलिप्त, केवळ साक्षी आहे.
आणि परमात्मा?
परमात्मा म्हणजे त्या सगळ्या शेतांचा मूळ मालक, जो प्रत्येक शेतकऱ्याच्या रूपात पण स्वतःला जाणतो.
म्हणजे थोडक्यात या अध्यायाचं सार काय सांगता येईल?
सार हेच की एक, आपण हे बदलणारं नाशवंत शरीर मन नाही, तर अविनाशी शाश्वत आत्मा आहोत.
हं.
दोन, या आत्मस्वरूपाला जाणणं, शरीर आणि आत्म्यातला फरक ओळखणं हेच खरं ज्ञान आणि मुक्तीचा मार्ग आहे.
हं.
तीन, सर्व जीवात्मे आणि परमात्मा तत्वतः एकच आहेत. आणि चार, हे ज्ञान केवळ बौद्धिक नाही, तर श्रद्धा, भक्ती, विवेक आणि त्या वीस साधनांच्या अभ्यासानं अनुभवायची गोष्ट आहे, ज्यामुळे दुःख आणि भीती कमी होऊन शांती मिळते.
तर आजच्या या चिंतनातून आपण ज्ञानेश्वरीतील एका अत्यंत गहन पण तेवढ्याच महत्वाच्या विचाराला स्पर्श केला. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, शरीर आणि आत्मा यांच्यातला फरक आणि त्याचं महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न केला.
हो, आणि हे ज्ञान फक्त ऐकून किंवा वाचून थांबण्यासारखं नाही. यावर विचार करणं, मनन करणं महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा स्वतःला शरीर मानतो तेव्हा आपल्या प्रतिक्रिया कशा असतात, आणि जेव्हा क्षणभर का होईना मी या शरीराचा साक्षी आहे ही भावना येते, तेव्हा काय बदल जाणवतो, हा स्वतःच्या आत शोध घ्यायचा विषय आहे.
अगदी. आणि याच विचारावर आपण आजच्या श्रोत्यांनाही सोडून देऊया. आजच्या या चर्चेनंतर हे शरीर आणि आत्मा यांचं वेगळेपण समजून घेताना आपल्या मनात असा कोणता विचार किंवा शरीराशी जोडलेली कोणती भावना आहे जिचं महत्त्व आता कदाचित थोडं कमी झाल्यासारखं वाटतंय किंवा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदललाय असं जाणवतंय?
हं. विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा नक्कीच.
याच प्रश्नासोबत आज आपण इथेच थांबूया. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर सखोल विचार करण्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.